नमस्कार. दोन हजार सोळा साली जेव्हा आम्ही नटसम्राट नाटक पंढरपूरमध्ये बसवत होतो त्यावेळचा हा किस्सा आहे. श्रीयुत विनय बडवे यांच्या मार्गदर्शनाखाली हे नाटक आम्ही रंगभूमी दिनानिमित्त बसवत होतो आणि त्यावेळी सातत्यानं विवा शिरवाडकरांनी लिहिलेलं ते स्वगत to be or not to बीचं कुणी घर देता का घर कानावरती पडत होतं. त्यावेळी राजकारणातल्याही काही गमती जमती सुरू होत्या आणि नेमकं या स्वगतावर आधारित असं कुणी घर देता का घरवर मला कुणी मंत्रिपद देता का मंत्रिपद हे विडंबन काव्य सुचलं आणि त्यानंतर ते मी लिहून काढलं. लिहिल्यानंतर त्याचं व्हिडिओ रूपांतरही करून मी ते त्यावेळी पोस्ट केलं. लोकांना इतकं आवडेल असं त्यावेळी वाटलं नव्हतं, मात्र आजही इतक्या वर्षानंतर हे विडंबन काव्य लोकांना चांगलंच आवडतं आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीनुसार ते अगदी चांगल्यापैकी व्हायरल होतं आहे, याचा आनंद आहे. आदरणीय तात्या विवा शिरवाडकर यांची क्षमा मागून हे विडंबन काव्य पुन्हा एकदा मी आपल्यासमोर वेगळ्या ढंगामध्ये सादर करतोय. कुणी मंत्रिपद देता का मंत्रिपद?
कुणी मंत्रीपद देता का मंत्रीपद? एका लोचट राजकारण्याला कुणी मंत्रीपद देता का मंत्रीपद? एक सत्तापिपासू राजकारणी मंत्रिपदा वाचून, सत्तेच्या खुर्ची वाचून, लाल दिव्याच्या गाडी वाचून तळमळतोय, तडफडतोय, कासावीस होतोय. अशा या लोचटाला कुणी मंत्रीपद देता का मंत्रीपद? अहो, कुणीतरी मंत्रीपद देईल या आशेनं या पक्षातून त्या पक्षात उड्या मारतोय, पक्षांतर करतोय, हातात कटोरा घेऊन फिरतोय, छान मलईदार मंत्रीपद मिळावं म्हणून धडपडतोय. <laughs> कुणी मंत्रीपद देता का मंत्रीपद? या मंत्रिपदासाठी आत्तापर्यंत किती पक्ष बदलले, किती पक्षांतरं केली, हं? या पक्षातून त्या पक्षात उड्या मारल्या, गोल गोल बाता मारल्या, किती जणांना पाठिंबा दिला, किती जणांचा पाठिंबा काढून घेतला, किती जणांचे पाय धरले, धुतले, चाटले, पण अजूनही ते मंत्रिपद प्रसन्न होत नाहीये, मिळतच नाहीये. आता तरी कुणी मंत्रिपद देता का मंत्रिपद? To be or not to be.
That is the question. साधं मंत्रिपद न देणाऱ्या या मतलबी राजकारणात राहावं की सोडून द्यावं हे राजकारण, का सरळ निघून जावं अंगाला राख फासून हिमालयात? हेच कळत नाहीये. प्रश्नाचं उत्तरच मिळत नाहीये. To be or not to be. काय करावं बरं? मला झुलवत ठेवणाऱ्या त्या पक्षश्रेष्ठीचं थोबाड फोडावं का, का स्वतःचंच थोबाड फोडून घ्यावं? आ? अहो, आत्तापर्यंत मी कटोरा घेऊन ज्यांच्या पक्षाच्या कार्यालयाच्या दारात उभा राहिलो त्यांच्या दारात उष्ट्या पत्रावळीचा तुकडा होऊन पडून राहावं का राजीनाम्याच्या एका सडेतोड पत्रात सोडून द्यावा? हा पक्ष, तो पक्ष, मागचा पक्ष, पुढचा पक्ष, इकडचा पक्ष, तिकडचा पक्ष, डावा उजवा, सगळा पक्ष, अ हेच कळत नाहीये. To be or not to be, that is the question. अहो, इथंच तर मेख आहे ना. काय आहे, नव्या नव्या पक्ष कार्यालयात जायचं, त्यांच्यासमोर लाचार व्हायचं, आता सहन होत नाही हो. अ आता बघा, पक्षप्रमुखांचे ते लहान लहान बच्चे कालपर्यंत माझ्या मांडीवर खेळायचे, आज ते पक्षप्रमुख होत आहेत. आणि मग या माझ्यासमोर लहान असलेल्या बच्चांच्या पायावर डोकं ठेवायला आता नाही हो सहन होत, धीर होत नाही. पण तरीही पुन्हा पुन्हा मंत्रिपदाच्या लालसेनं त्या लहान लहान बच्चे कंपनींच्या पायावरती हां डोकं टेकवतोय, त्यांचे त्यांच्या चड्ड्या धुतोय, तरीसुद्धा हे मंत्रिपद मला प्रसन्न होत नाही. अरे रे रे, कुणी मंत्रिपद देता का? मंत्रिपद. अरे पक्षनेत्यांनो, पक्षश्रेष्ठींनो, वरिष्ठ पदावर बसलेल्या लिंबूटिंबूंनो, तुम्हाला आमची दया का रे येत नाही? आ अरे आत्तापर्यंत पाठिंबा देऊन तुम्हाला आम्ही मोठं केलं, आ त्या तुम्हाला आमची दया का बरं येत नाही? तुम्हाला आमची दया येत नाही, तुम्ही आम्हाला मंत्रिपद देत नाही, मग गल्लीबोळात लिंबूटिंबू आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही जी स्वप्न दाखवली आ ती कोण पूर्ण करणार? त्यांची भरभराट कोण करणार? मग ते बिचारे आमची टिंगलटवाळी करणार ना. मग अशा अवस्थेत टिंगलटवाळीचा विषय झालेली आमची राजकीय कारकीर्द घेऊन आम्ही कुणाच्या पायावर डोसकं आदळायचं? आमचं थोबाड कुठं काळं करायचं? आ म्हणून म्हणतो, कुणी मंत्रीपद देता का? मंत्रीपद.
कधी कधी वाटतं अगदी हलगी वाजवून मला मंत्रिपद न देणाऱ्या तुम्हा सगळ्यांच्या भानगडी लफडी लोकांसमोर मांडावी, पण भीती वाटते की माझीही लफडी मग बाहेर पडणार. अ त्यापेक्षा आळीमिळी गुपचिळी. हां, आता खाजगीत पुन्हा एकदा विचारतो, कुणी मंत्रिपद देता का? मंत्रिपद?